नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर अंतर्गत गट ड वर्ग 4 संवर्गाची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर याचा जो निकाल आहे हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. तर यामध्ये पाहू शकता, निकालासंदर्भात या अगोदरसुद्धा जी उत्तरतालिका जाहीर करण्यात आली होती या उत्तरतालिकेमध्ये आक्षेप ज्या उमेदवारांनी नोंदवले होते त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे पाहू शकता, जे क्वेश्चन ID आहेत शिफ्ट वाईज त्याच्यामध्ये कोणत्या क्वेश्चन IDसाठी गुण दिलेले आहेत, कोणत्या क्वेश्चन IDमध्ये उत्तरतालिकेमध्ये बदल करण्यात आला आहे याच्याबाबतची महत्त्वाची माहिती PDF हे जाहीर करण्यात आली आहे. डिटेलमध्ये ते जाणून घेऊयात. तुमचे जे उत्तरतालिका आहे तुमच्या शिफ्टनुसार पोस्ट वाईज याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे. तर यामध्ये पाहू शकता हे परिपत्रक, यामध्ये क्वेश्चन ID आहे, त्याचबरोबर ज्या दिवशी परीक्षा झाली त्या परीक्षेचा दिनांक आणि कोणत्या शिफ्टमध्ये बदल झाला आहे आणि पदासाठीचं नाव. तर पाहू शकता पहिले जे आहे 25 ऑगस्ट 2025ला दुसऱ्या सत्रामध्ये जो पेपर झाला क्लास 4 सर्वंटसाठीचा हॉस्पिटलमध्ये, यामध्ये फुल मार्क्स पूर्ण मार्क्स अवॉर्ड करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या शिफ्टमध्ये तो पेपर झाला क्लास 4 सर्वंटसाठीचा हॉस्पिटलसाठीचा, यामध्ये आन्सर कीमध्ये बदल करण्यात आला आहे. पाहू शकता, तर या पद्धतीने आन्सर कीमध्ये बदल, त्याचबरोबर पूर्ण मार्क्स अशा पद्धतीने हे जे चेंजेस आहेत हे करण्यात आले आहेत. तुमची जसं शिफ्ट असेल, सत्र असेल, त्या सत्रामध्ये तुम्ही पेपर दिला होता, उदाहरणार्थ इथे दुसऱ्या सत्रामध्ये 25 ऑगस्टला तुम्ही पेपर दिला असेल, यामध्ये गार्डनर या पदासाठी तर तुम्हाला पूर्ण मार्क्स जे आहे हे देण्यात आले आहेत. आता तुम्ही जर आन्सर की लॉग इन करून तुमची आन्सर की उत्तर तालिका जरी चेक केलीत तर या पद्धतीने तुमचे जे मार्क्स आहेत फुल मार्क्स असतील. आन्सर कीमध्ये बदल झाल्यानंतर मार्क्स कट झालेत किंवा मार्क्स दिलेत का नाही याबद्दल चेक केलं जाऊ शकतं. आणि त्याच्यानंतर तुमचे फायनल मार्क्स हे लवकरच उमेदवारांची अंतिम जी मार्कलिस्ट आहे गुणतालिका हे सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. या पद्धतीने ऑब्जेक्शन समरी हे जाहीर करण्यात आली आहे. ज्यांनी आक्षेप घेतले होते त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. याची PDF मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर लवकरच उमेदवारांची मार्कलिस्टसुद्धा जाहीर केली जाऊ शकेल. तर या संदर्भात आता जी लॉग इन करून तुमची जी उत्तरतालिका आहे आन्सर की ही तपासू शकता, म्हणजे चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठी सुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.